नमस्कार, मी सचिन भोसले आणि आपण CBI समोर आहे. इथं आपण गतिरोधक काढायची मागणी गेले 2 वर्ष करत होतो आणि आमचे स्वतः भाऊसाहेब मोरे यांनी विनंती केली होती की ते सचिन गतिरोधक काढले पाहिजे. आपण सह्यांची मोहीम गेली आणि तुम्ही आता बघू शकता, हे गतिरोधक जे आहे ते डांबरीकरण केलेले आहे. नागरिकांच्या मणक्याला फटके बसत होते. तर पहिला आपण भाऊंची प्रतिक्रिया घेऊ, मग आपले साळुंके साहेबांची प्रतिक्रिया घेऊ. भाऊ, काय नेमकं काय विषय होता?
मी भाऊसाहेब मोरे, 27 जानेवारी 2024 रात्री 9:30 झाला, त्या स्पीड ब्रेकरवरून पडलो पडलो, माझा मनपाय फ्रॅक्चर झाला. एक महिना ससूनमध्ये ॲडमिट होतो मी. एक महिन्यात काय त्रास काढला, मी मरता मरता वाचलो. जो मला त्रास झाला तो जनतेला व्हावा नाही म्हणून मी सचिन भोसलेकडे तक्रार केली, विनंती केली की सचिन, थोडा स्पीड ब्रेकर काढ बाबा, तुझे मी लय आभार मानलो, उपकार मानेल, कारण हे माझा मी पडलो ठीक आहे, पण जनतेला त्रास होईल, जनतेची काळजी घे म्हणलं. आणि सचिनने ते ते फॉलो, त्याचा पाठपुरावा करून सचिनला त्या कामाचा पाठपुरावा केला हो, त्याने ते काम सक्सेस केलं, त्याला यश आलं. त्याला माझ्या शुभेच्छा आणि आशीर्वाद.
भाऊ, thank you भाऊ. म्हणजे मीच काम नाही केलं, नागरिकांनी सह्यांची मोहीम मध्ये मी सहभाग घेतला होता. आपले साळुंके, साळवे साहेब ना, विशाल साळुंके साहेब बी आहेत. त्यांची बी प्रतिक्रिया ऐकू, कारण त्यांच्या पण पाठीच्या मणक्याला त्रास झाला होता.
या रोडने मला कामाला जावं लागतो रोज. या स्पीड ब्रेकरमुळे माझ्या मणक्याला खूप त्रास झाला. सचिन भाऊला विनंती केली, भाऊ, हे स्पीड ब्रेकरचं काहीतरी करा तुम्ही. मग सचिन भाऊनी सायन्सचं मोहीम राबवून हे स्पीड ब्रेकर बघा, त्यांच्या मोहिमेमुळे उपक्रम आज साध्य झाले आणि यांनी सिद्ध करून दाखवले. हे काम करणे गरजेचं होतं. त्यांच्यामुळं वयस्कर लोकांना बी खूप त्रास झालेला आहे. याच्या पुढे ते होणार नाही. धन्यवाद सचिन भाऊ, तुमचे मनापासून आभार सचिन भाऊ.
Thank you, thank you. भाऊ पण आपल्या सह्यांच्या मोहीममध्ये सहभागी होते आणि भाऊ आपल्या वेळोवेळी मदत करतात. तसेच भाऊसाहेब मोरे हे आपल्याला वेळोवेळी मदत आणि मार्गदर्शन करतात. तर त्यांच्या युक्तीमुळं हे सगळं साध्य झाले, कारण भाऊसाहेब मोरे ह्या ब्रेकरवरून पडले होते, 1.5 महिना ते ऍडमिट होते. तर पालिकेला विनंती करून करून आम्ही दमलो. शेवटी सह्यांची मोहीम घेतली. सह्यांची मोहीम घेतल्यानंतर हे ब्रेकर काढण्यात आलेले आहेत आणि आता डांबरी ब्रेकर लावण्यात आले. पालिका प्रशासन व पुणे पोलीस वाहतूक विभाग यांचे आभार मानतो. धन्यवाद.